हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? खूप मनापासून आभारी आहे. आणि हो, कालच्या व्हिडिओसाठी सुद्धा भरभरून प्रेम दिलं यासाठी. बऱ्याच वेळेला मी तुमच्या काही कमेंटची उत्तर जी आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून देतच असते. तशीच काही कमेंट ज्या होत्या आणि हा व्हिडिओ मी खूप दिवसातून शेअर करत आहे. मला खूप दिवसापूर्वीच कमेंट आलेलं होतं, मी सांगितलेलं होतं त्यांना की मी व्हिडिओ शेअर करेन. एक म्हणजे काय तर मंगल कलश. तर याची डिटेल्समध्ये स्थापना कशी करायची, ज्यांच्याकडे नाही आहे त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतं. आता ज्यांनी केलेले आहे त्याच्यासाठी प्रश्नच नाही आहे. देवघरामध्ये कलश किती असं एकच असावा, जो तुम्ही रेग्युलर पूजा तोच मंगल कलश समजा. पण कसं असतं ना की मंगल कलशाची सुरुवातीची जी पूजा आहे ते मी तुम्हाला शेअर करेन. बाकी रेग्युलर मी जसं करत आलेलं आहे तुम्ही आता पाहताय ना तशाच पद्धतीनं, पण स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगेन. सोबतच चांदीची पावलं तुम्ही पाहिलेली होती, मी आणलेली होती ना, ती पण मला आज लावायची आहेत. आज या नवीन घराच्या उंबरठ्याचं जे काय आहे पूजा ते आता वास्तुशांतीनंतर आत्ताच होत आहे. मध्ये आधी एक दोनदा केलती, पण कसं होतं ना की त्याला ना ते पॉलिश करायचं होतं, त्यामुळे मला थांबवलेलं होतं की तुझं काही नको लेपन वगैरे, पुन्हा पॉलिश बसतं न बसतं. पण आता काही ते व्यक्ती येईना, त्यापेक्षा म्हटलं चला आज पौर्णिमा आहे, आजचा व्हिडिओ तुम्हाला आजच येत आहे. एक ताई म्हणतो ते वार वगैरे सांगत जा, तर आजचा वार आहे मंगळवार, आज होता पौर्णिमा. तर माझी देवपूजेची जी सुरुवात असते ना त्याच्यामध्ये मी सगळं काढते. काही ताई कमेंट करतात की तू फक्त रोज फुलं वगैरे वाहते का सगळं काढते, तर टोटली सगळं पूर्ण जेवढे आहे तेवढं काढते. वस्त्र चेंज करायचं असेल तर चेंज करते. हे जे लिक्विड आहे खूप वेळा मी याची लिंक वगैरे तुम्हाला दिलेली आहे, आता नाव पण दिलेलं आहे, कारण कसं डेली नवीन ताई येतच असतात, त्यामुळे थोडीच त्यांना 2 दिवसापूर्वीचं 3 दिवसापूर्वीचं सुद्धा माहीत नसतं. एक व्हिडिओ फिरतोय बघा यूट्यूबला जादुई पाणी म्हणून, मला तर सेम तसंच वाटतं की बाबा तसलंच काहीतरी याच्यामध्ये ॲड केलेलं असावं त्यांनी घटक वगैरे, कारण कसं की त्या पाण्याने कशी भांडी निघतात ना तसं हे अगदी ड्रॉप टाकले आणि थोडंसं लावून ठेवलं की लगेच एकदम चकाकतात. मी सगळ्याला लावून घेतलेलं आहे टोटली, जेवढे आहे नाही तेवढे सगळ्यांना लावते आणि एका साईडला ठेवून देते. आणि एक 5 मिनिट झाल्यानंतर मग ते स्वच्छ पाण्याने धुवायचे. लगेच ते लावायचे आणि धुवायचे नाही आहेत, कारण त्याच्यावरती दिलेलंच आहे की लावून थोडा वेळ का होईना आपल्याला ठेवावं लागतं. तसंच मी आता ठेवून दिलेले आहेत. आरू एक आलेला आहे, आरूचं चालू असतं हे प्रेम देणं आणि आपलंही असतं प्रेम देणं घेणं. जेवढं आहे तेवढं आता मी क्लीन करून दाखवत आहे तुम्हाला. आणि नवीन ताई म्हणतील की याची लिंक वगैरे दे, जरी आणि कोणाला वाटलं की बाबा आम्हाला पाहिजेल तर मला सांगा, मग मी उद्याच्या व्हिडिओमध्ये देईन. हे जे कॉईन आहे त्या कॉईनबद्दल भरपूर वेळा विचारलं जातं. तर कॉईन पूजून जवळजवळ मला 7 वर्ष झालेले आहेत. आपल्या आधीच्या घरात गेल्या गेल्या हे कॉईन मी पूजलेले होते. 21 तांब्याचे कॉईन घ्यायचे आहेत, तांब्याची डिश घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये 21 5 रुपयाचे जे कॉईन असतात ते घेऊन अशा पद्धतीने मी जसं ठेवते तशा पद्धतीने ठेवून आपल्या देवघराच्या नैऋत्य कोपऱ्याला आपल्याला ते स्थापन करायचं असतं. डेली वगैरे पूजा नाही केली तर चालतं, फक्त मंगळवार आणि शुक्रवारीच त्याला काढायचं, धुयाचं, पूजा करू शकता. बाकी असं रेग्युलरची काही गरज नाही आहे.
जे वस्त्र आहे ते मी चेंज केलेलं आहे, दुसरं वस्त्र अंतरलेलं आहे आणि मग जेवढे काही फोटो वगैरे आहेत ते स्वच्छ पुसून त्याला पहिला मी स्थापन करत असते. हे जे आहे अष्टरूपा वैभवलक्ष्मी व्रत जे जे करतात ना त्यांच्यासाठी एवढं यंत्र असलं तरी बस आहे, किंवा फोटो वगैरे किंवा मूर्ती वगैरे काहीही चालतं. वैभवलक्ष्मी व्रताला ना फोटो असू दे, मूर्ती असू दे, यंत्र असू दे, काही पण चालतं, तसं काही येत नाही आहे. मी काय करते, थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू, पण कुंकू जास्त घेते आणि हळद एकदम चिमूटभर घेते, मिक्स करते आणि मग ते टिळे लावते. कारण काय होतं ना की असं कोरडं लावायला गेलं की व्यवस्थित लागत नाही आहे. माझी मांडणी जी असते ना ते सुरुवातीला अशा पद्धतीनं वरची पायरी जी आहे ना त्या पायरीपासून मग खालीपर्यंत येत असते. कासव आहे, परवाच कमेंट आलं ते, अगं हे कासव पाण्यात ठेव, तांदळात का ठेवलेलं आहे? तर ज्याच्यावरती आकडे असतात ना, पाठीमागे आकडे असतात ते तांदळामध्ये ठेवायचं असतं आणि ज्याच्यावरती आकडे नाही आहेत ते पाण्यामध्ये ठेवायचं असतं. आणि जे कॉईन आहे ते अशा पद्धतीने पूजायचं आहे. जरुरी नाही आहे की याच्यावरती जे छाप आहेत दुर्गाचे तेच असावे का, तर असं नाही. प्लेन जरी असेल पण तांब्याचेच असावे. 5 रुपयाचे 21 कॉईन देवघरामध्ये नैऋत्य कोपऱ्यामध्ये, सोबतच सांगते तांब्याच्या सडीशमध्ये, जास्त काही नाही आहे. आणि पुन्हा कमेंट भरपूर सारे येतात की ताई डिटेल्समध्ये सांग नेमकं कसं काय. नैऋत्य कोपरा कसा ओळखायचा? पूर्वेकडे तोंड करून बसल्यानंतर तुमचा जो उजवा हात आहे ना त्या हाताला येणारा जो कोपरा आहे ना तो नैऋत्य कोपरा. आणि तुम्ही जर पश्चिमेकडे तोंड करून बसला पश्चिमेकडे तर तुमच्या डाव्या हाताला अशा पद्धतीने तुम्हाला ते ठेवायचं आहे. अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती असते ना ती बरेच जण म्हणतात की ताई विकत आणावी का द्यावी, नेमकं काय? तर हे बघा, कोणी दिली तर चांगलंच आहे, जर कोणी नाहीच दिली तर तुम्ही स्वतः घ्या. मी सगळं स्वतःच घेतलेलं आहे, मला कोणीही काही दिलेलं नाही. पण मी जेव्हा मला माहीत झालं की बाबा असं दिलेलं चांगलं असतं किंवा द्यावं, तर मी भरपूर साऱ्या जणांना दिलेलं आहे. म्हणजे एक जवळजवळ 7-8 जणांना तर मी ते दिलेलं आहे. आता पूजा वगैरे करून घेतलेली आहे. हातातील जो पळी म्हणा किंवा ती डाव असते बघा हातामध्ये ना अन्नपूर्णाच्या, त्याच्यामध्ये ना 2-3 तांदळाचे दाणे ठेवून द्यायचे, रिकामे ठेवू नये. बाकी बरेच जण म्हणतात ते जे हातातली डाव आहे ती मुजली पाहिजे तांदळा, तसं काही नाही आहे, पण रिकामी नसू नये. आता कलश स्थापना जी आहे ना ती दाखवेन, एकदम सोपी आहे. जसं आपण रेग्युलर कलश करतो तशाच पद्धतीने आहे. मी साईडला मांडत आहे, पण मी याच्या आधी तुम्ही पाहिलेलं मी देवघरामध्येच हे करत होते कारण मला जागा नव्हती. आता जागा भरपूर आहे, त्यामुळे अशा पद्धतीनं एक पाट घ्यायचा आहे, छोटा घ्या मोठा घ्या, जो अवेलेबल असेल तो. त्याच्यावरती वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावरती एक ताट घ्या, प्लेट घ्या, जे काय असेल ज्यामध्ये तांब्या व्यवस्थित बसेल ते घ्यायचं आहे. मी एवढं मोठं घेतलेलं आहे का तर तुम्हाला डिटेल्समध्ये मला शेअर करायचं होतं म्हणून माझी रेग्युलरची छोटी प्लेट आहे, जसं तुम्ही पाहिलेलं आहे. छोटं घ्या मोठं घ्या काही प्रश्न येत नाही आहे. तांदूळ ठेवायचे आहेत, त्याच्यावरती हळदी कुंकू टाकायचं आहे, तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी गच्च भरून एक सुपारी, एक पैसा, अक्षदा, हळदी कुंकू, दुर्वा असतील तर दुर्वा घाला, फूल असेल तर फूल घाला. बाकी तुम्ही तुमच्या हिशोबाने म्हणतात ना की कलशामध्ये जे जे असतं ते तुम्ही घालू शकता. आणि स्वस्तिक काढायचं आहे आपल्याला, छान असं स्वस्तिक काढायचं, दोन्हीकडे 2 रेषा ओढायच्या आहेत आणि त्याच्यानंतर मग हे जे आहे तांब्या तो आपल्याला त्यामध्ये ठेवून द्यायचा आहे.
तांब्या ठेवल्यानंतर आपल्याला खाऊची पानं वापरायची आहेत. खाऊची पानं जर मिळत नसतील तर आंब्याची वगैरे जी पानं असतात ना ती लावायची, पण शक्यतो बघा खाऊचीच पानं आपल्याला इझिली अवेलेबल होतात. मला तर तिकडच्या घरी आंब्याची पानं शोधून मिळत नव्हती, इथं मात्र आहे झाड, प्रॉब्लेम नाही आहे. त्यामुळे मी रेग्युलर आपलं खाऊचं घेत आलेलं आहे, त्यामुळे खाऊचंच घेतलेलं आहे. आणि मग त्याच्यावरती नारळ वगैरे, नारळ जो आहे तो अशा पद्धतीने आपल्याला घ्यायचा आहे की जेणेकरून तो जो तांब्या आहे त्याच्यावरती व्यवस्थित बसलेला असा, आणि आता तो कोलमडणारा, कधी चुकून हात लागला की पडेल अशा हिशोबाचा नारळ नको. तुम्हाला कळतं की बाबा आपला तांब्या केवढा आहे आणि नारळ केवढा पाहिजे, त्या हिशोबानं नारळ सिलेक्ट करायचा आहे. ओटीमध्ये वगैरे घातलेला नारळ जो असेल तो सगळ्यात बेस्ट. मी जो नारळ आहे ना तो परवा वैभवलक्ष्मी मातेची जी ओटी भरलेली होती ना, मी तो नारळ मी घेतलेला आहे, कारण मला नारळ चेंजच करायचा होता, त्यामुळे आज मी नारळ चेंज केलेला आहे. कारण मी ना कधीच मंगल कलशामध्ये सोललेला जो असतात ना तो नारळ ठेवत नाही आहे, पण आपला वास्तुशांतीच्या वेळेला जी पूजा होती ना त्याच्यामध्ये सोललेलाच पूजलेला होता आणि मग मी तसाच ते ठेवलेलं होतं, मी तो चेंजेस केलेला नव्हता. करायचं करायचं म्हणत होते ते तसंच राहिलेलं होतं, आता आज केलेला आहे. शक्यतो मी जसा पूजलेला आहे तसाच नारळ असावा मंगल कलशावरती, असा म्हणजे सोलून वगैरे नुसता शेंडीचा नारळ असा ठेवू नये. असो, नारळ ठेवलेला आहे, जो काही आपला मुकुट आहे तो बांधलेला आहे. बाकी माझी रेग्युलर चुनरी वगैरे आहे, गजरे, हार वगैरे आता मिळाला नाही मला, जेवढा अवेलेबल झालेला आहे. जसं तुम्हाला म्हटलं इकडच्या साईडला ना फुलाचा दुष्काळ आहे, तिकडं मावशी होती, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला म्हणजे अवेलेबल होत होत्या, अगदी गुलाबाची फुलं वगैरे, तसं इथं नाही आहे. आणि बस माझी रेग्युलर पूजा जी आहे केलेली आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीनं मंगल कलशाची जी स्थापना आहे ती झालेली आहे. आता उंबऱ्याची बारी आलेली आहे, इथून पुढं आता रेग्युलर आपल्या उंबऱ्याची जी काय पूजा आहे ती होत जाईल. आम्ही बोलवलेलं होतं, जे ना पॉलिशवाले आहेत ना त्यांना सांगितलं, ते आत्तापर्यंत त्यांना येतो येतो येतो. शेवटी म्हणजे किती दिवस मी थांबू, कारण का माहिती आहे का, आता ह्याला घेऊन जवळजवळ 5 महिने झाले. हे जे आहेत ना पावलं आणि स्वस्तिक, हे सोनाराच्या दुकानातून मी आणलेलं पण शेअर केलेलं आहे तुम्हाला दीपावलीमध्ये. किती दिवस झाले आणि मग अजून पण तसंच ठेवायचं, त्यापेक्षा म्हटलं आज आहे ना लावूनच घेते. मंगल कलश कधी कधी स्थापन करायचा, तर शुक्रवार किंवा मंगळवार असं पौर्णिमा वगैरे असेल तर तुम्ही स्थापन करू शकता. आता ना चांदीची पावलं लावण्यासाठी हे 2 लिक्विड आहेत, दोन्ही एकत्रच येतात, 2 मिक्स करायचे आहेत. त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या. याच्या व्यतिरिक्त पण खूप सारे ऑप्शन आहेत, तुम्ही सोनाराला विचारलं तर ते बरोबर सांगतील. आम्हाला सोनाराने हे सांगितलं त्या हिशोबाने आम्ही हे केलेलं आहे. किंवा तुम्हाला जर प्रॉब्लेम त्याचा आला तर कारपेंटर जे असतात ना ते पण तुम्हाला छान असे पर्याय सुचवतात. आपल्या कारपेंटरनं पण हेच सांगितलेलं आम्हाला की हे लिक्विड जे आहे ते लावा. दोन्ही ट्युबा जे आहेत ना मिक्स करायचे आहेत आणि अशा पद्धतीनं सगळं लावून आहे ना एक एक पाऊल जे आहे, पण हो पाऊल लावताना ना खूप विचार करून लावा की जे काय वरच्या साईडली चिन्ह जे आहेत ना कधी कधी उलटं सुलटं होतं. सागरने एक मध्यंतरी घेताना गोंधळ घातलेला होता, एकाच पायाची म्हणजे एकाच पायाची 2 पावलं घेऊन आलेला होता आणि त्याला कसं वाटलं की एक ह्या उंबऱ्याला आणि हे ह्या उंबऱ्याला, पण तसं नाही, एका बाजूला 2 पावलं जे आहेत. आणि आम्हाला त्यावेळेला किती पडलेली मला माहीत नाही, पण एक सांगेन की ते 3000च्या आतच बसली असावी. प्रॉपर किंमत मला आठवत नाही, एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बघून सांगेन. पण घेतानाच थोडंसं आपण बघायचं आहे की लवचिक आहे का काय आहे त्या हिशोबानं. आता बरं, काही जणींच्या कमेंट येतील की ताई अगं हेच पाहिजे का लावायला वगैरे, जे नवीन असतात किंवा ज्यांना माहीत नाही त्यांना एक सांगेन. मी जवळजवळ 14 वर्ष झालं उंबरठ्याची पूजा जी आहे ती करते, म्हणजे जसं लग्न झालेलं आहे तसं. त्याच्यानंतर मी चांदीची पावलं जी आहेत ती कधीच लावलेली नाहीत, ही पहिल्यांदाच मी लावलेली आहे. त्याच्यामागचं पण कारण सांगेन. मी आत्तापर्यंत प्लास्टिकचीच पावलं लावलेली आहेत. बरेच जण म्हणतात हे चालत नाही, ते चालत नाही आहे, ते चालत नाही याच्यासाठी तुम्हाला स्पष्टीकरण देते की असं काहीही नाही आहे. माणसाने आपल्या हिशोबानं, आपल्या बजेटनुसार आणि आपल्याला जसं जमेल त्या हिशोबानंच राहावं. अमुक गोष्टच गरजेची आहे म्हणून त्या गोष्टीच्या मागं कधीच लागू नका. मी आता 14 वर्ष झालं प्लास्टिकचेच पावलं जी होती ती लावायची, कारण का मी रेंटवरती राहत होते, त्यांना काही गेट वगैरे नसायचं, बाहेरच्या बाहेर जर कोणीही काढून नेऊ शकतं. दुसरी गोष्ट, त्यावेळेला तेवढं आपलं काही एवढं हे नव्हतं की बाबा मी त्यावेळेला लावू शकेल, एवढा खर्च करू शकेल, कारण मी सगळ्या परिस्थिती तुम्हाला सांगितले. त्याच्यानंतर जेव्हा आपलं आधीचं घर झालं त्याच्यामध्ये मात्र मी लावू शकत होते अगदी आरामात, पण त्यावेळेला सांगते त्याला गेट वगैरे काहीही नाही आहे. आणि मी समजा लावलं, मी कुठं बाहेर गेले, कुठं काय झालं तर कुणीही आरामात बाहेरच्या बाहेर काढून घेऊन जाऊ शकत होतं, कारण आपलं कसं बोळ होतं आणि बोळाच्या पुढं गेट होतं आणि ती रिस्क जी आहे ती मी घेऊ शकत नव्हते, कारण तुम्ही पाहिलेलं होतं तर आम्ही जागा तिथं भरपूर रिकामा सोडलेला होता, त्यामुळे बऱ्याच जणांचं येणं जाणं वगैरे व्हायचं. आणि त्याच्या आधी कसं होतं की तिथून ना बऱ्याच जणांनी रस्ताच करून ठेवलेला होता, बरेच जण तिथून आहे ना पाठीमागच्या बोळात निघून जात होते, जे मी पुन्हा बंद करून टाकलं. पाठीमागचं घर ते वगैरे झाल्यानंतर आम्ही ते सगळं झंझटच नको आम्हाला म्हणून बंद केलं. कधी तर आपण जातो ना की माणुसकीच्या हिशोबाने, मग ह्या सगळ्या गोष्टी होत्या, त्यामुळे मी तिथं प्लास्टिकच लावलेलं होतं. आता इथं का, आता इथं गेट वगैरे झालेलं आहे, प्लस शेरू आहे, त्यामुळे आपल्याला कुठलंही टेन्शन नाही की बाबा कोणी काढलं कोणी काय केलं. पण जरुरी नाही आहे की तीच वस्तू असावी वगैरे. जसं मी सांगत आलेलं आहे की आपल्या ऐपतीत असेल तर बिनधास्त करावं, ऐपतीत नसेल, तेवढी परिस्थिती नसेल किंवा तेवढ्या गोष्टी अवेलेबल नसतील आपल्याला किंवा पर्याय उपलब्ध नसतील तर आहे त्याच्यातून जावं. बाकी प्लास्टिकच्या पावलावर जर मी 14 वर्ष काढू शकत असेल तर मी तुम्हाला सांगेन की तुम्ही बिनधास्त रेंटवरती असा कुठे असा प्लास्टिकच्या म्हणजे पावलं आहे त्याची पूजा तुम्ही आरामात करू शकता. उंबरठा, आता काही जण म्हणतील की उंबरठा, हा उंबरठा जो आहे तो हा प्युअर सागवानी लाकडाचा आहे. चौकट दरवाजा जो आहे तो सागवानीच आहे. आता किती ओरिजिनल माहीत नाही मला ते, पण हा उंबरठा मात्र जो आहे ना ती पट्टी आम्ही स्वतः आणून स्वतंत्र लावून घेतलेली आहे, त्यामुळे तिची गॅरंटी आहे की हे प्युअर सागवानी आहे. आणि खरं सांगायचं, आत्तापर्यंत 14 वर्ष जी पूजा केलेली आहे ना मी ग्रेनाईटच्याच उंबरठ्याची केलेली आहे. असं पण काहीच नाही आहे की बाबा तिथं लाकडीच पाहिजे, ग्रेनाईट नसावा, काही नाही. आपल्या आधीच्या घराला होता, नंतर आम्ही ठरलेलं होतं तो काढायचा उंबरठा, पण आपली चौकटच बसवताना आम्ही काय केलं होतं की ग्रेनाईटची बसवलेली. त्यामध्ये लाकडी उंबरठा बसवणं थोडंसं आम्हाला पटलं नाही आणि तिथल्या ज्या जागेच्या हिशोबानं जे आपण जे केलेलं होतं ना त्या हिशोबानं, त्यामुळं मी कुठेही असा विचार केला नाही, जाऊ दे, मनापासून आपण सगळ्या गोष्टी करतो ना. शेवटी एक सांगते की तुमच्या आत्मा कसा आहे, तुमचं मन कसं आहे, तुमचं कर्म कसं आहे, याच्यावरती सगळं डिपेंड असतं. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याला विश्वास, की जे काय करू त्याच्यावरती विश्वास पण असणं गरजेचं आहे. आणि विश्वास नाही काही नाही आहे, जग करते म्हणून आपण आपण करतोय, तर अशालाही काही अर्थ नाही. असो, फक्त माझं एवढंच सांगणं आहे की जे समोर दिसणारी सोनाली अगदी सगळ्या गोष्टीत जर छोट्या मोठ्या ॲडजस्ट करून सगळं हे करून जसं असेल तशातनं आलेली आहे. तर तुम्ही पण कुठल्याही गोष्टीच्या मागं लागू नका की बाबा ते तसं नव्हे, हे असंच पाहिजे तरच ते आपल्याला बाबा लाभणार आहे, तरच ते चांगलं होणार आहे, असं काही नाही आहे. बिनधास्त राहा, मनापासून सगळं करा. असो, आता मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.